सीपी तलाव परिसरातील कचरा हस्तांतरण केंद्रावरील कचरा टाकण्यास स्थानिकांनी विरोध केल्यामुळे गेल्या चार दिवसांपासून ठप्प झालेले घरोघरी कचरा संकलनाचं काम सुरू झालं असलं तरी ठाणे, घोडबंदर, नौपाडा भागातील गृहसंकुलांबाहेरील कचऱ्यानं भरलेले डबे दिसून येत आहेत. शिवाय घंटागाडी सेवा ठप्प झाल्यामुळे रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रकार वाढले असून त्यामुळे शहरातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. कचरा समस्येमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची भीती असल्यानं पालिका टीकेचे धनी ठरू लागली आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील सीपी तलाव भागात पालिकेचं कचरा हस्तांतरण केंद्र आहे. या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले असून त्यातून दुर्गंधी पसरती आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक हैराण झाले असतानाच गेल्या आठ दिवसात या ठिकाणी दोनदा आग लागली. या आगीच्या धुराचा त्रास झाल्यानं स्थानिकांनी कचरा टाकण्यास विरोध केला. यामुळे ठाण्यातील घरोघरी घंटागाडीमार्फत कचरा संकलन करण्याची प्रक्रिया ठप्प झाली होती. दरम्यान ठाणे महापालिकेनं सीपी तलाव येथील कचरा उचलून तो भिवंडीतील अतकोली येथील कचरा भूमीवर नेण्यास सुरुवात केली आहे. हे काम चोवीस तास आणि तीन सत्रांमध्ये करण्यात येत असून दिवसाला सरासरी नव्वद वाहनं हा कचरा नेत आहेत. आत्तापर्यंत बारा हजार मेट्रिक टन कचरा पालिकेनं अतकोली येथील कचरा भूमीवर नेण्यात आलाय. दुर्गंध पसरू नये म्हणून सुगंध फवारणी करणे तसंच मातीचा थर देण्याआधी शास्त्रोक्त पद्धतीनं काम सुरू आहे. तसंच सीपी तलाव येथील कचऱ्याचे ढीग कमी होताच पालिका प्रशासनानं गेल्या चार दिवसांपासून ठप्प झालेलं घरोघरी कचरा संकलनाचं काम सुरू केलं आहे. परंतु कचरा संकलन प्रक्रियेची विस्कटलेली घडी अद्याप रुळावर आलेली नाही. त्यामुळे ठाणे, घोडबंदर, नौपाडा भागातील गृहसंकुलांबाहेरील कचऱ्यानं भरलेले डबे दिसून येत आहेत. शिवाय घंटागाडी सेवा ठप्प झाल्यानं रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रकार वाढलेत. त्यामुळे शहरातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत.